पती पत्नीसाठी एकच टॅक्स रिटर्न? करदात्या विवाहित जोडप्यांना दिलासा. I C A आयचा प्रस्ताव केंद्र मंजूर करणार. भारतात नोकरी करणाऱ्या आणि टॅक्स भरणाऱ्या विवाहित जोडप्यांना टॅक्स रिटर्न मात्र स्वतंत्र भरावं लागतं. मात्र कमावत्या विवाहित जोडप्यांसाठी एकत्रित कर भरण्याची सुविधा सुरू करण्याचा प्रस्ताव Institute of Chartered Accountant of India अर्थात I C A आयनं केंद्र सरकारला सादर केलाय. हा प्रस्ताव मंजूर झाल्यास पती पत्नी एकत्र आयकर रिटर्न भरू शकतील. अमेरिका आणि इंग्लंडमध्ये पती पत्नीला अशा प्रकारची सुविधा मिळते. याचा फायदा मोठ्या प्रमाणात करदात्यांना होतो. त्यामुळे आगामी बजेटमध्ये अशी घोषणा केली जाऊ शकते. त्यासाठी काही वेगळे टॅक्स स्लॅब असतील अशी शक्यता I C A आयनं व्यक्त केली आहे. एकत्रित रिटर्न भरणाऱ्या जोडप्यांसाठी वेगवेगळे टॅक्स स्लॅब असण्याची शक्यता आहे. सहा लाखांच्या उत्पन्नाला करातून सूट देण्याची मागणी. सहा ते चौदा लाख रुपयांच्या वार्षिक उत्पन्नावर पाच टक्के कर आकारावा. चौदा ते वीस लाखांच्या वार्षिक उत्पन्नावर दहा टक्के कर असावा. वीस ते चोवीस लाख रुपयांच्या उत्पन्नावर पंधरा टक्के कर आकारावा. चोवीस ते तीस लाखांच्या वार्षिक उत्पन्नावर वीस टक्के कर. तीस लाखांपेक्षा जास्त उत्पन्नावर तीस टक्के कर आकारावा.
तर बजेट दोन हजार पंचवीसच्याच अनुषंगाने I C A I म्हणजेच Institute of Chartered Accountant of India यांनी एक खूप मोठे आणि महत्त्वाचे प्रपोजल गव्हर्नमेंटकडे सादर केले आहे, जे आहे joint taxation for married couple. Joint टॅक्सेशनच्या अंतर्गत त्यांचे जॉईंट रिटर्न भरू शकतात. जॉईंट टॅक्सेशनमध्ये पती आणि पत्नी हे एक सिंगल टॅक्सेबल युनिट म्हणून कन्सिडर केले जाईल.
अर्थमंत्र्यांनी हा प्रस्ताव स्वीकारला तर नोकरी करणाऱ्या लाखो विवाहित जोडप्यांना मोठा दिलासा मिळेल. त्यामुळे यंदाच्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे सर्व कमावत्या जोडप्यांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V.